आपण पाहू शकता, आपण महाराष्ट्र राज्यातील नांदेड जिल्ह्यातील नरसी या गावी आपण आहोत आणि नरसी येथे गतवर्षी नव्याने साकारण्यात आलेले गुरु रविदास मंदिर प्रेरणा केंद्र या ठिकाणी आहे. चला तर मग आपण जाऊया गुरु रविदास मंदिर प्रेरणा केंद्राला भेट देण्यासाठी. जो बोले सो निहाल. सतगुरु रविदास महाराज की जय. ऐसा चाहूँ राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बड़ो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. आपण पाहू शकता, आज आपण नांदेड जिल्ह्यातील एक मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नरसी या ठिकाणी आहोत. नरसी गाव हे चार राज्याच्या सीमेवर स्थापन झालेलं गाव आहे, जे की तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका आणि महाराष्ट्र. हे महाराष्ट्र राज्यातील नरसी गाव एक चौरस्त्याचं ठिकाण आहे. या ठिकाणाहून पुणे, मुंबई, अकोला, हैदराबाद असे मुख्य चार रस्ते आहेत आणि या ठिकाणी येथील समाजबांधवांनी गुरु रविदास मंदिराची स्थापना केली. या ठिकाणी मंदिराची उभारणा केलेली आहे. गुरु रविदास मंदिर प्रेरणा केंद्र या ठिकाणी कार्यान्वित झालेलं आहे. या ठिकाणी आपण अवश्य भेट द्यावी. आपलं सर्वांचं येथील या मंदिराचे संस्थापक गंगाधरराव गंगासागरे यांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. जय रविदास.